नमस्कार मित्रांनो, काय तुम्हाला खूप जास्त विचार येतात आणि एका मागोमाग एकदा विचार चालू झाले की विचार थांबतच नाही? तर आज आपण याच विचारांना, याच ओव्हर थिंकिंगला कमी करण्यासाठी तुमच्यासाठी काही टिप्स आज आपण तुम्हाला देणार आहोत. आपण ह्या ज्या टिप्स तुम्हाला देणार आहे त्या वेगवेगळ्या पुस्तकातून घेतलेल्या, म्हणजेच प्रत्येक फेमस पुस्तकातून, जे जगप्रसिद्ध पुस्तकं आहेत त्या जगप्रसिद्ध पुस्तकातून घेतलेल्या टिप्स ज्या आहेत तुमच्यासाठी आम्ही आणलेल्या आहेत. दहा टिप्स आहेत ज्या की सोप्या आहेत आणि या दहा टिप्स दहा वेगवेगळ्या पुस्तकातून आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलो आहोत. तर व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि हो, चॅनलला अजून जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आज मी तुम्हाला सांगणार आहे दहा सोप्या टिप्स overthinking थांबवण्यासाठी, त्यासोबतच काही प्रसिद्ध पुस्तके आणि तज्ज्ञांचे विचार. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण शेवटच्या पॉइंटने तुमचं आयुष्य बदलू शकतं. एक, स्वतःला प्रश्न विचारा. स्वतःला प्रश्न विचारा. हा जो विचार आहे तो the subtle art of not giving a fuck या पुस्तकातून घेतलेला आहे आणि या पुस्तकामध्ये सांगितल्याप्रमाणे आपण कोणत्या गोष्टीला महत्त्व द्यायचं हे ठरवायला पाहिजे, कारण जोपर्यंत आपल्याला हे माहिती नाहीये की आपण कोणत्या गोष्टीला महत्त्व द्यावं तोपर्यंत overthinking ही सुरूच असणार आहे. कधीही विचार चालू झाला की स्वतःला विचारा की खरंच हे खरोखर महत्त्वाचं आहे का? एखाद्या व्यक्तीविषयी तुम्ही विचार करत असाल, तुम्हाला काहीतरी डाऊट असेल मनामध्ये, पण खरंच त्या व्यक्तीविषयी तुम्ही विचार करून फायदा आहे का? का खरंच तो आयुष्यामध्ये, तुमच्या आयुष्यात तो व्यक्ती इतका इम्पॉर्टंट आहे का? नाही ना, मग सोडून द्या. दुसरा, वर्तमानात काळात वर्तमान काळात जगा. हा विचार घेतलेला आहे the power of now, Eckhart Tolle यांच्या पुस्तकातून. आता वर्तमान काळात जगा म्हणजे काय, तर आपण नाही भविष्याचा विचार करायचा, नाही भूतकाळाचा. आताचा सण, आताचा जो क्षण आहे तो स्वीकारा. भविष्याची भीती आणि भूतकाळातील पश्चाताप यामुळे दुःख निर्माण होतं. मन भूतकाळात किंवा भविष्यकाळात भटकत असेल तर आत्ताच्या क्षणावर लक्ष केंद्रित करा. श्वासावर लक्ष केंद्रित करा. आजूबाजूला बघा, मन शांत होईल. नेहमी लक्षात ठेवा, ज्यावेळेस तुमच्या मनात विचार येतील, भविष्याचा विचार येईल किंवा एखाद्या झालेल्या घटनेचा विचार येईल, त्यावेळेस तुम्हाला स्वतःहून परत यायचंय आणि आजच्या क्षणाला तुम्हाला थांबायचंय.
विचार तिसरा, टीप तिसरी, विचार लिहून काढा. ॲटोमॅटिक ॲटॉमिक हॅबिट्स या पुस्तकातून घेतलेला हा विचार आहे आणि ॲटोमॅटिक ॲटॉमिक हॅबिट्स या पुस्तकामध्ये सांगितल्याप्रमाणे आपले जे विचार आहेत, तुम्हाला दिवसामध्ये कितीही विचार येतात तर ते विचार जे आहेत तुम्हाला लिहून काढायचे. जर एखादा विचार तुम्हाला खूप जास्त त्रास देत असेल तर तुम्ही त्याला लिहून ठेवा. लिहिण्याने आपल्या मेंदूला स्पष्टता मिळते, आपल्याला ते थॉट्स जे आहेत, आपले विचार जे आहेत ते क्लिअर होतात. डोक्यात विचार साठवून ठेवण्याऐवजी वहीत लिहून काढा, हे तुमचं डोकं हलकं करेल. टीप तिसरी, टीप चौथी, निर्णय घ्या. Thinking Fast and Slow, Daniel Kahneman. आता यांच्या पुस्तकामध्ये सांगितल्याप्रमाणे अधिक विचार केल्याने नेहमी चांगला निर्णय होत नाही. कधी कधी निर्णय घेणं हेच ओव्हर थिंकिंगचं उत्तर असतं. लहान सहान निर्णय पटकन घ्या. आपण निर्णय घेण्यासाठी जर जास्त वेळ लावला तर आपण ओव्हर थिंकिंगमध्ये जाऊ आणि त्याचा त्रास आपल्यालाच होणार आहे. टीप नंबर फाईव्ह, परफेक्शनच्या मागे लागू नका. हा थॉट आहे the gifts of imperfection या पुस्तकात. आता परफेक्ट होणं हा फक्त एक श्रम आहे असं या लेखकाचं म्हणणं आहे. सगळं परफेक्ट असावं या अपेक्षेमुळे overthinking वाढतं आणि म्हणून अपूर्णतेला स्वीकारा, चांगलं पुरेसं आहे हा दृष्टिकोन ठेवा. जेव्हा तुम्ही एखादी काम करत असाल, एखादा गोष्ट काहीतरी करत असाल, त्यावेळेस त्यामध्ये जर परफेक्शन नसेल आणि त्यावेळेस जर परफेक्शन तुम्हाला पाहिजे असेल तर ती परफेक्शनची जी अट आहे ती तुम्हाला त्रासदायक ठरू शकते. टीप नंबर सिक्स, वेळ मर्यादा ठेवा. डीप वर्क या पुस्तकामध्ये सांगितल्याप्रमाणे कॅल न्यूपोर्ट ये म्हणतात की मर्यादित वेळेत काम केल्याने एकाग्रता आणि निर्णय क्षमता वाढते. एखाद्या गोष्टीवर विचार करायचा वेळ ठरवा. उदाहरणार्थ दहा मिनिटं, वेळ संपला की विचार करायचं थांबवायचं. आता ही गोष्ट प्रॅक्टिकल नाहीये, पण आपण ट्राय करू शकतो की तुम्ही काय करू शकता, एखादा विचार तुमच्या डोक्यामध्ये चालू आहे, त्या विचारासाठी किंवा एखादा निर्णय तुम्हाला घ्यायचा आहे तर त्या निर्णयासाठी तुम्हाला पाच मिनिटं द्यायचे, दहा मिनिटं द्यायचे, ते ठरवा आणि तेवढ्याच वेळेमध्ये तुम्हाला त्याचा निर्णय घ्यायचा आहे. ही प्रॅक्टिकल नाहीये गोष्ट, पण ट्राय करू शकता तुम्ही, ज्याप्रमाणे लेखकाने सांगितलंय. आता टीप नंबर सात, छंद जोपासा. इकिगाई या पुस्तकामध्ये सांगितल्याप्रमाणे तुम्हाला कोणता तरी एक छंद असला पाहिजे. आपला वेळ छंदात घाला. वाचन, चित्रकला, संगीत, तुमचं मन निरोगी राहील. जे तुम्हाला आनंद देतं ते करत राहा, तेच तुमचं इकिगाई आहे. टीप नंबर आठ, शारीरिक हालचाल. Spark, the revolutionary new science of exercise and the brain.
जॉन रेटी यांच्या पुस्तकातील हे वाक्य आहे. ते म्हणतात, लेखक म्हणतात की व्यायाम हा नैसर्गिक औषध आहे जो तणाव आणि चिंता कमी करतो. चालत जा, जॉगिंग करा, योगा करा. शरीर हलले की मनही हलकं होतं. ज्यावेळेस तुम्ही बघू शकता, एखाद्या वेळेस ट्राय करा, तुम्हाला राग आलाय, राग आलाय एखाद्याचा आणि त्या रागामध्येच तुम्हाला तुमचा राग कंट्रोल करायचा आहे, तर मग तुम्ही काय करू शकता, डीप ब्रिदिंग करू शकता. म्हणजे काय, दीर्घ श्वास घ्यायचा आहे आणि दीर्घ कास श्वास जो आहे सोडायचा आहे. आता हा जो आहे श्वास दीर्घ सोडायचा आहे, घ्यायचा आहे, तर हे तीन ते चार वेळा करा, तुमचा राग नाहीसा होईल. कारण ज्या वेळेस आपली ब्रिदिंग जे आहे आपण कंट्रोल करू शकू, तर आपली पूर्ण इमोशन्स, इव्हन आपली overthinking सुद्धा आपण कंट्रोल करू शकतो. जर तुम्हाला एखाद्या विचारातून बाहेर यायचं असेल तरीही तुम्ही डीप ब्रिदिंगचा सहारा घेऊ शकता, त्याचा फायदा घेऊ शकता, उपयोग करू शकता. टीप नंबर नऊ, लक्ष विचलित करा. The five second rule. The five second rule या पुस्तकामध्ये सांगितल्याप्रमाणे पाच सेकंदात कृती करा. मेंदूला विचार करायचा वेळच मिळणार नाही. विचार सुरू झाले की लगेच काहीतरी वेगळं करा. एखादा फोन, एखाद्याला फोन करा, थोडं फिरून या. लक्ष दुसरीकडे गेले की overthinking थांबतं. आता समजून घ्या, तुम्ही घरी आहात, एकटे आहात आणि तुमच्या डोक्यामध्ये कसला तरी एक विचार चालू झालाय आणि तो विचार जो आहे तुम्हाला माहिती आहे हा विचार आपल्याला आता जास्त वेळ घेणार आपला आणि आपल्याला त्रासदायक ठरणार. समजा एखाद्याची गर्लफ्रेंड त्याला सोडून गेलेली आहे किंवा एखाद्याचा बॉयफ्रेंड तिला सोडून गेलाय, तर त्यावेळेस असे विचार जे आहेत एक शृंखला बनते विचारांची आणि आपल्याला त्रासदायक ठरते. त्यामुळे लेखक काय सांगतात की विचार सुरू झाले की लगेच काहीतरी वेगळं करा, म्हणजे आपल्याला डिस्टर्ब व्हायचंय, विचलित व्हायचंय. ठीक आहे. टिप टेन, दस, दहावी. टिप दहावी मध्ये सांगतायत की सोडून द्या, शिकून घ्या. Letting go, the pathway of surrender, David R Hawkins. David R Hawkins हे लेखक जे आहेत यांनी आपल्या पुस्तकामध्ये सांगितलंय की काही गोष्टी सोडून दिल्या की आयुष्य अधिक सोपं वाटतं. सगळं तुमच्या हातात नाही, काही गोष्टी सोडून द्यायला शिका, मन हलकं होईल. ज्याप्रमाणे लेखक सांगतायत त्याप्रमाणे आपण जर विचार केलाय तर खरंच जर समजा आपण बसमध्ये चढताना एखाद्याचा धक्का लागला तर आपण ती गोष्ट जर तिथल्या तिथं सोडली नाही, ती गोष्ट घरी घेऊन आलो तर त्याचा त्रास आपल्या घरच्यांना सुद्धा होईल की त्याने मला धक्का दिला, मग आमची शिवीगाळ झाली, असं झालं, तसं झालं. हा ह्या जो राग आहे, ह्या ज्या गोष्टी आहे, हे जे विचार आहे, आपल्याला काही काही विचार जे असतात, काही काही गोष्टी ज्या असतात त्या जागच्या जागी सोडून द्याव्या लागतात. ट्रेनमध्ये धक्का लागणे, एखाद्याची बाईकला धक्का लागणे, म्हणजे ह्या ज्या गोष्टी आहेत, जर प्रत्येक गोष्ट तुम्ही डोक्यामध्ये साठवत चालताल तर तुमचं डोकं भरून जाईल ह्या सगळ्या गोष्टीनं आणि बाकी क्रिएटिव्हिटीसाठी तुम्हाला जागा राहणार नाही. कारण ह्या गोष्टींनी एवढी जागा तुमच्या मनाची, डोक्याची घेतली आहे की बाकी चांगल्या गोष्टीसाठी तुम्हाला तुमच्यामध्ये जे आहे जागा राहणार नाही आणि वेळ सुद्धा राहणार नाही आणि तुम्ही चांगलं काही करू शकणार नाही. त्यामुळे काही काही गोष्टी जिथल्या तिथं सोडून देण्याचं शिका आणि आपलं आयुष्य सुंदर बनवण्याचा प्रयत्न करा. तर हे ज्या दहा टिप्स आहे, हे जे दहा विचार आहे तुमच्यासाठी आज आपण सांगितले, ते प्रत्येक वेगवेगळ्या पुस्तकातून आपण घेतलेले आहेत आणि तुमच्यासाठी हा व्हिडिओ तयार केलेला आहे. तर या टिप्स तुम्हाला कशा वाटल्या? तुमचं मन शांत ठेवण्यासाठी तुम्ही कोणते उपाय वापरणार आहात ह्या दहापैकी तुम्हाला काय वाटतं तुम्ही कमेंट करून आम्हाला सांगू शकता. आणि जर काही ट्राय केलं तर त्याचा फायदा का कितपर्यंत झाला, कितपर्यंत नाही झाला ते सुद्धा तुम्ही आम्हाला सांगू शकता. आणि हो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.